कोकणवासियांसाठी खुशखबर आहे. मध्य रेल्वे गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वे मार्गावर विशेष गाड्या सोडणार आहे. साठ दिवस आधीच आगाऊ आरक्षण सुरू होणार आहे. कोकणवासियांसाठी खुशखबर, मध्य रेल्वे गणेशोत्सवासाठी विशेष गाड्या कोकण रेल्वे मार्गावर सोडणार आहे. साठ दिवस आधीच त्याचं आरक्षण करणं अर्थात बुकिंग करणं सुरू होणार आहे.
कोकणात सर्वात मोठा जो सण असतो तो गणेश चतुर्थीचा आणि याच गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे नेहमी जादा गाड्या सोडते आणि याच आता अनुषंगाने आता रेल्वे तिकीट बुकिंगलाही गर्दी पाहायला मिळते. आपण बघतो ही रांग लागली आहे कणकवली रेल्वे स्थानक. कणकवली रेल्वे स्थानकामध्ये प्रवासी आहेत ते साठ दिवस आधी रेल्वे तिकीट बुकिंग करण्यासाठी येथे दाखल झालेले आहेत. गेल्या वर्षी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश चतुर्थी होती आणि यावर्षी बारा दिवस अगोदर गणेश चतुर्थी आहे. बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी गण गणेश चतुर्थी आहे आणि साठ दिवस अगोदर बुकिंग करण्यासाठी काही प्रवासी आहेत ते देखील आलेले आहेत. कधी आला तुम्ही, किती वेळ रांगेत आहात?
आम्ही सकाळी सात वाजता निघालो आहे. आता एक तास झाला आम्हाला बसून. आठ वाजता तिकीट सुरू होणार आहे आणि आता आम्ही एक्सपेक्ट करतो की आम्हाला सिनियर सिटीजनचं कन्सेशन मिळू दे.
तिकीट आमचं जे कन्सेशन होतं फोर्टी पर्सेंट ते बंद झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला सिनियर सिटीजन असून कन्सेशन मिळत नाही आणि आमचं इन्कम काही नाही आहे. हां, तर कृपया जसं होतं तसं परत चालू लवकरात लवकर व्हावं अशी आम्ही गव्हर्मेंटला विनंती.
गणेश चतुर्थी तिकीट काढताय, किती वेळ झाला एकंदरीत आणि कधीपासून आलात रांगेत, मिळाली का?
हो हो. सात वाजता आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो आहोत येऊन. आम्ही घरून सहा वाजता निघालो आहोत. हं? आणखी अजूनपर्यंत काय कन्फर्म तिकीट मिळालेली नाही, पण आता मिळेल अशी पहिलाच नंबर लागलेला आहे.
प्रत्येक जो मुंबई चाकरमा मुंबईतील चाकरमानी आहे तो कोकणात येण्यासाठी आतुर असतो आणि याच अनुषंगाने ही ते रेल्वेची तिकीट बुकिंग आता सुरू झालेली आहे. सात दिवस आधी म्हणजे आज वीस ऑगस्टची तिकीट बुकिंग आपल्याला करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.